युध्द नको बुध्द हवा, युध्द नको बुध्द हवा अशा अनेक पोस्ट सोशल मीडियावरती तुम्ही पाहिले असतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या वेळेस अघोषित वार भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू होतं त्यावेळेस अशा अनेक पोस्ट मी स्वतः सुद्धा पाहिलेल्या आहेत आणि त्यावर अंधभक्तांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यावर मला त्यावेळेस प्रतिउत्तर द्यायचं होतं, परंतु ती योग्य वेळ नव्हती. परंतु आता योग्य वेळ आलेली आहे आणि नरेंद्र मोदी यांनी सीज फायर केलेला आहे आणि याला मध्यस्थी कुणी केलेली आहे तर आंतरराष्ट्रीय तंटामुक्तीचे अध्यक्ष डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी मध्यस्थी केलेली आहे. लक्षात ठेवा, जे नरेंद्र मोदी, लक्षात ठेवा, ज्या वेळेस पाकिस्तान आपल्यावर हमला करेल, अशा प्रकारची कार्यवाही करेल, त्यावेळेस अमेरिकेकडे आम्ही मध्यस्थीसाठी जाणार नाही असं ज्यावेळेस नरेंद्र मोदी विरोधी पक्षामध्ये असताना सांगत होते, आज त्याच अमेरिकेने हे सीज फायर घोषित केलेलं आहे आणि आता सध्या DGMO लेवलवर चर्चा सुरू आहे. लक्षात ठेवा, युद्ध जरी सुरू असलं, भारत, पाकिस्तान, चीन, बांगलादेश एवढे आपले जेवढे काही शेजारील देश आहेत आणि या शेजारील देशाची जी मिलिटरी आहे, म्यानमार असेल, अन्य कोणताही देश असेल, या देशामध्ये जरी एकीकडे युद्ध सुरू असलं तरी मिलिटरीचे काही असे अधिकारी असतात, एक पोस्ट असती स्पेशल त्यासाठी बनवलेली असते, त्याला म्हणतात DGMO, Director General of Military Operations. त्यामध्ये भारतामध्ये या पदावर मेजर जनरल किंवा लेफ्टनंट जनरल या रँकचा अधिकारी असतो आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा याच रँकचा अधिकारी असतो आणि यांच्या दोघांमध्ये फोनवर सगळं काही संभाषण सुरू असतं. युद्ध कधी थांबवायचं, कुठं थांबवायचं, किंवा एखाद्या देशाला जर इच्छा झाली युद्ध थांबवायचं किंवा काही बोलायचं तर हे DGMO direct एकमेकाशी बोलत असतात, त्यांचे डायरेक्ट एकमेकाशी कॉन्टॅक्ट असतात. ही तरतूद अगोदरच प्रत्येक देशाने बनवून ठेवलेली असते आणि हे केवळ भारत पाकिस्तान पुरतं मर्यादित नाही, तर ही प्रोसिजर संपूर्ण जगभर फॉलो केली जाते. त्यामुळे आता DGMO लेवलवर चर्चा सुरू आहे. लक्षात ठेवा, येथे भारत आणि पाकिस्तान युद्ध सुरू असताना हे युद्ध दोन मिलिटरीमधलं युद्ध आहे. सरकार कोणतंही असो, लक्षात ठेवा, खास करून भारतासारख्या लोकशाही प्रधान देशामध्ये सरकार कोणाचंही असो, भारतीय जनता पार्टीचं असो, काँग्रेसचं असो किंवा अन्य त्रयस्थ पक्षाचं असो, अगदी I.K. Gujral यांचं सरकार होतं, सरकार कोणतंही असो त्याने कसलाही फरक पडत नाही, कारण आपली मिलिटरी ही प्रत्युत्तर देण्यासाठी सक्षम आहे. आणि खास करून आपल्या मिलिटरीला जर कमजोर करण्याचं काम कोण करत असेल तर हे राजकारणी करतात, बळकट करण्याचं काम कदापिही करत नाहीत, मग तो कोणताही राजकारणी असो. कारण हे राजकारणी, लक्षात ठेवा, हे राजकारणी आपल्याला किती राफेल विमानांची गरज आहे लक्षात ठेवा, आणि आपण राफेल विमाने किती खरेदी केले. आता त्याच्या घोटाळ्याबद्दल बोललं तर अंधभक्तांना राग येईल. आपल्याला किती हत्याराची गरज आहे, किती अम्युनेशनची गरज आहे, किती मिसाईलची गरज आहे, किती वेगवेगळ्या विमानांची गरज आहे, किती सैनिकांची गरज आहे. जवळपास 2 लाख सैनिकांची आर्मीमध्ये कमी आहे. म्हणजे हे सगळं कशामुळे आहे, याला जिम्मेदार कोण आहे, यावर चर्चा मात्र हे अंधभक्त करणार नाहीत. आणि चुकून एखाद्या भावाने जर पोस्ट केली की युध्द नको बुद्ध हवा, तर यावर या अंधभक्तांचं पित्त खवळतं. या अंधभक्तांचे जे आका आहेत, म्हणजे या अंधभक्तांचे आका, आकाचे सुपर आका एक आहेत, परंतु या अंधभक्तांचे आका आहेत येथील मीडिया न्यूज चॅनल्स, जे पार युद्ध घोषित नसताना सुद्धा हे operation sindoor सुरू होतं, लक्षात ठेवा. आणि हे अघोषित मर्यादित स्वरूपाचं मर्यादित ॲक्शन घेणारं एक युद्ध होतं, घोषित युद्ध नव्हतं. आणि अशा वेळी आपली भारतीय मीडिया कुणी इस्लामाबाद कॅप्चर केलाय, कुणी कराची कॅप्चर केलाय, कुणी लाहोर कॅप्चर केलाय, कुणी बलुचिस्तान कॅप्चर केलाय, कुणी पाकिस्तानचे 3 तुकडे केलेत. जणू काय आपली मिलिटरी 100 किलोमीटर 200 किलोमीटर आतमध्ये गेलेली आहे. आणि आपले जे न्यूज चॅनल्सचे जे अँकर आहेत, कुणी 100 एकर जमीन घेतली, कुणी 200 एकर जमीन घेतली, कुणी प्लॉट घेतलाय, जणू काय इस्लामाबादमध्ये कराचीमध्ये अशा पद्धतीचं वार्तांकन सुरू होतं. मित्रांनो, यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ज्या पद्धतीने आपल्या भारताने पाकिस्तानला उत्तर दिलेलं आहे, लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने भारताने पाकिस्तानला उत्तर दिलेलं आहे आणि त्यामध्ये नरेंद्र मोदी कोणत्या पक्षाचे हे महत्त्वाचं नाही, लक्षात ठेवा, ते आपल्या भारताचे प्रधानमंत्री आहेत आणि प्रधानमंत्र्यांनी सुद्धा एकदम कणखर सक्षम भूमिका निभावलेली आहे. येथे आपले मतभेद, देशांतर्गत आपले मतभेद काही असू द्या, परंतु ज्यावेळेस आपण समोरच्या सोबत लढतो त्यावेळेस देश म्हणून आपण एक आहोत आणि प्रधानमंत्र्यांसोबत ठामपणे आहोत. आणि इतर कोणताही प्रधानमंत्री असता अगदी त्याच लेवलचं त्याच सक्षमपणे नरेंद्र मोदी यांनी ठामपणे पाकिस्तानला उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल नरेंद्र मोदी यांना 100 पैकी 100 गुण आपण देणार आहोत. परंतु ज्यावेळेस शांतीच्या काळामध्ये, लक्षात ठेवा, युद्धामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत नाही, युद्धामध्ये शांतीचा काळ खूप महत्त्वाचा असतो. शांती काळामध्ये तुम्ही किती तयारी करता लढण्याची हे खूप महत्त्वाचं असतं. आणि लक्षात ठेवा, मी स्वतः एक मिलिटरीचा भाग असल्यामुळे मला या सगळ्या प्रोसिजर माहीत आहेत आणि त्यामुळे नीट लक्षात ठेवा मी काय सांगत आहो. शांतीच्या काळामध्ये आपण किती तयारी करतो यामध्ये मात्र हे सगळे राजकारणी पूर्णपणे तुम्हाला भ्रष्टाचारामध्ये लिप्त असताना दिसतील. आणि त्यामुळे शांतीच्या काळामध्ये आपण जर आपण गौतम बुद्धांचे जर विचार ॲक्सेप्ट केले, लक्षात ठेवा, आपल्याला माहीत आहे पाकिस्तान म्हणजे काय आहे, कुत्र्याचं सीपूट आहे. किती वाकडं केलं तरी वाकडंच राहणार, ते सीपूट एक दिवस आपल्याला कापावंच लागणार आहे. लक्षात ठेवा, जगामध्ये चीनमध्ये सगळ्यात जास्त बौद्ध धर्म आहे, म्यानमारमध्ये 90% बौद्ध धर्म आहे. परंतु तिथं मिलिटरी नाही का? मिलिटरी आहे, लढायच्या टायमाला लढावंच लागतं. युध्द नको बुद्ध हवा याचा अर्थ समजून घ्या. लक्षात ठेवा, युध्द नको बुद्ध याचा अर्थ असा नाही की तुम्ही पाकिस्तान काहीही करेल आणि आपण फक्त ओम शांती ओम शांती करायचं, असा त्याचा अर्थ नाही. शांतीची भाषा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज करतात, शांतीची भाषा gautam buddha करतात, शांतीची भाषा वेदांतशास्त्रामध्ये आहे, शांतीची भाषा प्रत्येक तत्वज्ञानामध्ये आहे, अगदी इस्लाममध्ये सुद्धा आहे, हिंदू तत्वज्ञानामध्ये सुद्धा आहे. परंतु याचा चुकीचा अर्थ काढून गौतम बुद्धांना बदनाम करण्याचं काही लोक जर पाताळयंत्री काम जर करत असेल तर त्यांना चोख उत्तर सुद्धा देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. अरे लक्षात ठेवा, गौतम बुद्धांना मानणारे देश सुद्धा जगामध्ये सगळ्यात जास्त पॉवरफुल देश आहेत. हे मात्र हे लोक विचार करताना दिसत नाहीत. आणि लक्षात ठेवा, त्यामुळे शांतीच्या काळामध्ये आपली लढाई ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आहे, आपली लढाई ही आपल्या राजकारण्यांच्या येथील भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधामध्ये आहे. कारण या भ्रष्ट व्यवस्थेने हा देश पोकारलेला आहे आणि त्यामुळे आपलं येणारं भवितव्य अंधकारात ढकलण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. जर आपला देश भ्रष्टाचाराने जर पोखरला नसता तर आज पाकिस्तानसोबत सीज फायर करण्याची वेळ आली नसती. पाकिस्तान लक्षात ठेवा, तुमच्यावर गुडघ्यावर हात जोडत तुमच्या समोर आला असता, परंतु तसं होताना दिसत नाही. कुठंतरी आपण भ्रष्टाचारामुळे आपण आपल्या मिलिटरीच्या सुद्धा माना खाली घालण्याचं काम करत आहोत. परंतु आपली मिलिटरी अशा अपुऱ्या साधन सामग्रीमध्ये सुद्धा ज्या ताट मानेने लढलेली आहे आणि संपूर्ण जगामध्ये या आपल्या मिलिटरीने आपल्या देशाचा गौरव गौरवान्वित केलेला आहे, त्याबद्दल मिलिटरीला 100% सलाम आहे, 100 पैकी 100 मार्क आहेत. जे काही थोडंफार अपयश आहे ते राजकारण्यांचं आहे. आणि सगळ्यात मोठं शर्मेने आज लक्षात ठेवा, आज ओपन सोशल मीडियाचं युग आहे. आज आपण जे काही बोलतो, जे काही दाखवतो हे सगळं जग पाहत असतं. आणि अशा वेळी आपल्या न्यूज ज्या मेन फ्रंट जी आपली मीडिया आहे, या मीडियाने ज्या पद्धतीने वार्तांकन केलेलं आहे त्यामुळे आपल्या देशाची मान शर्मेने खाली गेल्याशिवाय राहिलेली नाही. खरं तर या गोदी मीडियाला, या अंधभक्त मीडियाला आवरणं, यावर काहीतरी कायदा करणं, ऑथेंटिक माहिती देण्यासाठी काहीतरी यांच्यावर नियमावली बनवणं खूप गरजेचं आहे. उलट लक्षात ठेवा, ही जी गोदी मीडिया आहे नरेंद्र मोदी यांची स्तुती करणारी मीडिया आहे, परंतु या गोदी मीडियाने नरेंद्र मोदी यांचीच मान शर्मेने खाली घालण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, यावर काय म्हणतात, एक काय आहे की तुम्ही जर अति कराल तर तिथं माती होणार. ही गोष्ट नरेंद्र मोदी यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि शांती काळामध्ये लक्षात ठेवा, शांती काळामध्ये आपण जर बुद्धाचा स्वीकार केला तर मित्रांनो त्याचा खूप मोठा परिणाम भारतावर, पाकिस्तानवर, संपूर्ण जगावर दिसून आल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे आपली मिलिटरी एकदम सक्षम बनवणं गरजेचं आहे, ताकदवान बनवणं गरजेचं आहे, जगामध्ये नंबर 1 बनवणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर दुसरीकडे शांतीची भाषा सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि जो पॉवरफुल असतो, लक्षात ठेवा, जो पॉवरफुल असतो त्याच्याच तोंडातून शांतीची भाषा शोभून दिसत असते. आणि असा पॉवरफुल भारत निर्माण करण्यासाठी आपल्याला शक्तीचीही गरज आहे आणि बुद्धाची सुद्धा गरज आहे. हे अंधभक्तांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.